दीर गेला बोंबलत आता सांगलीला जावा नाही तर पुण्याला जा नाही मुंबईला जावा, चालत चालत. अगाई पेंडर गाडी इथं जाय, बुलेट अगा इथं जाय, काय करायचं? म्या काल काय म्हणलं होतं तुम्हाला मी चावी देणार नाही, तरी बी सकाळ सकाळ तावदार ते काय करते ती माझ्यावर, चावीच नाही म्हणलं माझ्यापाशी. मी बी कपाटाला हात लावून ठेव दिला नाही. आणि लगेच दहा वाजता घरात चावी ठेव दिली. मी बी सकाळ बाहेर गेले तर उचलली चावी ठेवली आपली आपली लपून मी बी. आ कसं होतंय आता चालत गेल्यावर बी त्याशिवाय किंमत कळत नाही घरातल्या माणसांची, गाड्यांची, हाय का नाही? आ ह्यात कसलं सकट तेल नाही. जुन्या गाडीत बुलेट आली म्हणून ह्यात रुपड्या जर तेल टाकणार हो का, कसले जर तेल आहे का गाडीत, हे सकट लाख करून ठेवली या. हे दुधाला ही लागते या, नवऱ्याला येत नाही बुलेट, मग काय करायचं आता? हा दूध मग काय घरीच ठेवून चालतंय का? पिंडी ही आणावं लागते त्या म्हणून म्हणलं ह्याची बी चावीत ठेवली म्या. आणि दीर्घ्याला बोंबलत फिरत आता कुठं जाऊ, सांगलीला नाही जाऊ नाही पुण्याला जाऊ मुंबईला जाऊ, काय मला घेणं देणं आहे. राका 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 बघितलं खुर्चीत बसून माझ्याकड नाही बघितलं, मला काय घेणं देणं आहे, माझ्या बी चावीच नाही म्हणलं. आपण बी आता सारख्याला वारकं वागायचं, ते खोटं बोलते ते आपण बी खोटं बोलायचं, तुम्हीच खोटं बोललं म्हणून मी बी खोटं बोलली म्हणायचं, एवढं त्यात काय हाय का नाही? हा बुलेटला लय ऊन लागतंय म्हणून मग का बुलेट मला तर हलते आहे का ही गाडी, सावलीला लावावं म्हणलं, हाले ना गाडी. म्हणजे मी अभि काय केलं, ह्याला कागद आणलाय कावा तर म्हणून झाकलंय बघा, त्याला झाकून ठेवली. म्हणजे नको आपली नवी आहे म्हणल्यावर कशी तरी लक्ष्मी ठेवली पाहिजे. उलटा कागद झाला काय की जरा मला वाटतंय, असू दे उलटा होऊ नाही सवाचा हो, पण त्याला ऊन लागत नाही. या पेंडर गाडी लागतंय पण आता सावली येते बघा या पिपरणीची, त्यामुळं म्हणलं राहू द्या. जनावरात जित्रा बघते ती आ मका केली नाही काय नाही, ऊन पडतंय कसलं, जनावरासनी वैरणी घ्यावावं, ही असलं बुद्धीच नाही देराला थोडी सगळं. ही गाव फिर ते गाव फिर, ह्याच्या घरी जा आणि त्याच्या घरी जा, काय जायची गरज आहे का माहिती मी म्हणते. आ बुलेट आणल्यापासून घरी पायच नाही, उगाच पळायचं इकडं जावा तिकडं जावा, घरी दळण दुळण आणून ठेवावं ही करावं नाही. ए मला काय जेवायला लाग- लागत नाही, माझी सरावणे म्हणायचं पळायचं. आ अहो सरावणे हाय म्हणून बराबर आहे की तुमचं, पण पोटाला अन्न पाणी पाहिजे का नाही थोडं तरी, चक्कर येऊन पडाय जाऊ तिकडं. आ मस्त मनाला वाटतंय की अजून धीरा या तळमळ वाटते थोडी काय ना काय, पण आता काय करायचं. मी बी लय कठोर मनाने चावी ठेवली बघा, मस्त ठेव वाटत नव्हती पण ह्या हाताने ठेवली, अजून हाताने काढलीच नाही बघा चावी म्या. आणि खरंच याला चावी नाही बरं का, अं, नुसता कागद ठेवलाय झाकून आपला, मला हालते का काय गाडी म्हणून आपली हाय अशी बस बाया म्हणलं इथं, पण ह्याला कागद तरी झाकून ठेवला पाहिजे. आणि लय ऊन पडलंय राव कडक झार, नुसतं वैताग आलाय मला तर ह्या उन्हानं, जीव गुंडलून गेला या.
मी म्हणते कुठं यांच्या नादी लागायचं, काय करायचं. ती माणसं मुदामूनच माझ्या मागं लागते ती. आ उगाच काय नाही बोल नाही. दिदा अनु कुठे गेली बघ. हा द्या पुढे गेली. उठ उठ उठ. काय करायचं, पोरगी बी लय दमावते बघा. या पिपरीन हाय म्हणून जरा बरं वाटतं या जा झाडाखाली बसायला. कसलं ऊन लागतंय काय म्हणायचंय. करडाला कावळाभर गवात घातलं बघा. दीर म्हणतो आधीच ही बोकड इकायला पाटर इकायला पळती ती दोघं भाऊ भाऊ. आणि त्याच्या पुढं कावा काडी टाकायची नाही की पेंडी टाकायची नाही. आ सकाळी अगा ह्यांनी अगा इथं रेडी बांधली बघा. अगा इथं गवात आहे का तुमच्या? तुमच्या ह्यानच होत्या गवात आहे का? त्या म्हशी संग पेंडी अर्धी तोडून टाकली. हा बारकी रेडी, त्याला गवताला बांधाव, गवात काढाव. नाही का गाड्याने गवात काढत नाही ती काय? असं लिहिलंय काय कुठं? काय रेडी बसली, हिला पाणी फिनी ठेवलं. आता करड बसते ती खाते ती. कावळाभर गावात आणलं, पिट्टा पाडला. म्या टाकलंय वाळलं, म्या टाकलंय वाळलं. वाळलं खाते ते गाव का त्यात हाय बघा, तुम्हाला दिसतंय. आ कसं काय गवत पाक मरले नाही का केले, कसं खाल्लंय गवत? मुळे ना मुळे खायला लागली ती. त्यांना बी वाटतंय की हिरवं काहीतरी पोटाला असावं. कसं खाता आणलंय त्यांनी बघा. काय करायचंय, बोकडं बी आता खराब व्हायला लागली ती. ह्याला ज्वारी नाही, मका नाही, खपरी मेंढ हाय घरात, ते बी म्हशीला चालू केली थोडी थोडी. आता काय करायचं, मसर करड बी खाय नाही ती. लय वैताग आणला ह्या करडाने बी. बादलीभर पाणी ठेवलंय बघा. मग आपली बारकी रेडी कशी झोपली आहे बघा, एकच नंबर. कशी दाव्यात पाय अडकून हिन बसली. हिला काय नाही, हिला खायचं नाही ना पियायचं नाही ना काय नाही, गपचिप झोपती आपली. कशी एकामेकाला करड मारते ती. हा दिराला काहीतरी वाटलं पाहिजे. जनावर आहे ती, जित्राब आहे ती, काय नाही घरात गहू नाही तर का ज्वारी नाही का मका नाही, बघून आणावे, काय करावं. ह्या म्हशीला का म्हैस येडं घेती, काय ह्या म्हशीला घालायचं? आ गावात गावात खाल्ले की हे करती, खाल्ले की थोडस हे होतं या. सारखी गावात तर खाते आहे का? पेंडी टाकली होती आता अजून तीन चार वाजता सोडायची हिला आणि गावात घालायचं. नाही गावात घालायचं बांधाला हिंडवायची. ऊन पडना, बाजरी सुकायला लागली, पाक सुकून गेली बघा बाजरी. आ ह्या मेघराजाला तर काय म्हणायचंय, माणसंच नीट वाग नाही ती, तर काय करायचं? कसा पाऊस पडेल बादा बादा. हम्म थोडासा पाऊस पडला पाहिजे बघा. एक पाऊस मोठा झाला का नाही मग टेन्शन नाही बघा. ही मका पाक सुकून चालली.
हो एक पाक ज्वारी वा बाजरी वाळली हाड हाड. होय सगळी बाजरी वाळून गेली आहे. ह्याला ही कणस अजून कणस आले ती, ह्याला बाजरी फुटायचे. हा काय अजून बाजरी सकट ह्यात नाही बघ, नुसतं पिसारा इथं. हवाई पिसारा जाईल सगळं. हा काय करायचं पावसाला तर कुठवर काय म्हणायचं. हा त्याला बी दुनिया सगळी भिजवायची या पावसाला बी. आणि ज्या जिकडं माणसं चांगले असेल तिकडं पाऊस पडतोय वाटतंय मला तर. गेल्या वर्षी बी आमच्याकडे पाऊस नाही, ह्या वर्षी बी पाऊस नाही मला वाटतंय. काय करायचंय मला तर वाटतंय ओला दुष्काळ बारा, पण वाळला दुष्काळ नको रे देवा. ह्या पाण्याचं नुसतं टेन्शन येऊन जातं या. तिचं दहाणं धुणं कसली तोंडाला आली ती, ही कसलं मोठं मोठं बाजरी जर पडल, बाजरी किती होईल, कसली हिरवीगार बाजरी आली बघ. काय करायचं ह्याला पाणीच नाही तर काय करणार, काय करणार तरी. हा लय अवघड झालं या, थोडं साधं अवघड आहे. मी धीरानं नुसतं ठरवलंय ही गाव पळायचं की ती गाव पळायचं, घरी थोडं सकट ध्यान ठेवायचं नाही. आणि थोडं बोलायला गेलं की हा तुम्ही काय माझं कारभार आहे का, हा असं करायचं. काय करायचं आणि काय नाही. हा स्वतः कारभार आहे म्हणून काय दुसऱ्याचं ऐकून असं असतंय काय? हा दुसऱ्याचं बी ऐकावं, आपल्याही मनाचं करावं. अहो काम असल्यावर जावं, मी म्हणत नाही जा जायचं नाही, काम नसल्यावर बी जायचं. हा आता चालत जायची काय नडलं होतं का? नाही चावी बुलेटची तर बसाव की आपल्या घरी. हा गपचिप देवा देवा करत. ऊन पडलंय कसलं ना, भावासंग जनावर हिंडवायला जावावी ते एवढे एवढे बुद्धी उगं फिरायचं. भाव मला काय म्हणत नाही. हा मी कपाटाला हात लावून का म्हणलं, भाव आला का नाही लगेच ताना ताना करायला लागलं माझ्यावर. मी म्हणलं मी चावीच ठेवली नाही, मी तर काय करू, मी बी खोटं बोलली. मी म्हणलं माझ्यापाशी चावी नाही बाबा, म्हणलं चावी माझ्यापाशी दिसते का? कपाटाला मी बी त्यांना बी हात लावून दिला नाही बघा. त्यामुळे मी चावी काय कुणाला देत नाही, त्यांना कळलं पाहिजे. हा स्कूटी घ्यावी, स्कूटी नाही ती नाही, मग पैसे नाही म्हणताय मग कशाला बोंबलत फिरताय पैसे घालवत? हा पैसे असल्याशिवाय माणूस घर सोडतं का?